तर आपला मोती पहा कसा इवळत आहे. एकदा इवळ, बस झालं बस झालं बस झालं बस झालं. मोती पहा आमचा किती खतरनाक इवळायला आहे. ए मोती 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 काय आलं? मस्त ट्रॅक्टरात बसला आमच्या जुन्या भाऊची. तुम्हाला सांगतो त्याची पर्सनल सीट आहे आणि ती त्या ट्रॅक्टरातली जी मेन सीट आहे ती त्याची ती नाही तर मग ही ह्या दोन सीट त्याच्या आहेत. तर आलो शेतामध्ये आपल्या मित्रांनो. तर बघा आपला राजा आणि पद्मा इकडे मस्त बांधलेले आहेत. तर याला जरासं खाया टाकायला लागेल. तिकडे चंगू चरायला आहे आणि आपल्या कोठ्यामध्ये पण गुरं नाही आहे. तर आपण काल बघा मित्रांनो झेंडी लावली होती, तर आज मस्त फडकत आहे. आणि आपला मोती पुन्हा इवळत आहे. काय आलं मोती, काऊन इवळायला? तर मित्रांनो असं म्हणतात की कुत्रं इवळायला याचा अर्थ म्हणजे काही लोक अलग काढतात अर्थ, पण त्याचा मेन अर्थ असते की बुवा त्याला भूक लागली किंवा त्याचं काही ना काही दुखायले, तर असा बी असते म्हणा. तर मोतीला काय झाले का ना, भूक लागली का काही तब्येत गिब्येत बरोबर नाही त्याची. तर जाऊ द्या, त्याला थांबून भाकर आणायला लागेल. तर वानेर आलेत का नाही ते बघायसाठी आलो तुम्ही इकडे. चला एकदा वानेर पाहतो आहेत का, कारण की विषय असा आहे की वानेर एकदा का भेटले की दुपटच करून टाकायले. तर चला पाहतो आहेत वानेर एकदा. या पिपळाच्या झाडावर मित्रांनो वानेर असतात, पण नाही येत आता. वानेर गिनेर पाहून आलो तेवढ्यात आपले ढोरं आले कोठ्यावर. तर आता ढोरं वळायचे अर्धा एक घंटा. तर तिकडं बघा आपले मसडी चरायला मस्त, इकडे एक मसडी, एक आपल्या बकासूरपाशी गेलेली आहे. तर ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, स्किप करू नका प्लीज गाईज, स्किप करू नका. पाऊस आलेला आहे आता. तर आपले ढोरं चालले सगळे कोठ्यात. चाल मग पाणी पी. तर खूप पाऊस आला आहे पलीकडून तिकडून, सगळं आभाळ असं झाकाळून आले. तर आपले सगळे ढोरं आता आत कोंडून टाकतो कोठ्यात. बैलं पण बांधायला लागतील आत. चलो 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 अंदर चलो, चला बडा चला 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 चला. सगळे गँग आता घातली कोठ्यात आपल्या. चलो.